मला सुद्धा भरपूर शुगर वाढायची. एकदा तर असं झालं की डॉक्टरांच्याकडे गेलो, त्यांचं शुगर चेक करायचं मशीनच लॉक झालं. ते मला म्हणले, तुम्हाला काय त्रास होतो का? म्हणलं मला काही त्रास होत नाही, फक्त तहान लागती असं होतंय भाऊ, बाकी काय नाही होत. ते म्हणले, अहो हे तुमची शुगर सहाशेच्या पेक्षा जास्त गेलेली आहे, त्यामुळं तुमचं शुगर वाढली, तुम्ही जरा सांभाळा यासाठी. म्हणून मी सरकारी दवाखान्यात गेलो, त्यांनी मला कार्ड दिलं आणि डॉक्टरांनी सांगितलं आयुष्यभर तुम्हाला गोळ्या खाव्या लागतील. नंतर काय झालं, कदम सरांनी, काळूराम कदम सरांनी मला सांगितलं, माझ्या मिसेसला दम्याचा प्रॉब्लेम होता, ती नीट झाली. त्याच्यानंतर मला विश्वास आला, मी स्वतः चालू केलं. आता माझं शुगर एकदम नॉर्मल आहे, माझी चौथी बॉटल चालू आहे. म्हणून मला खूप विश्वास वाटतो की, आणि तसंच मला एक सांगायला आनंद वाटतो की माझ्याकडे एक अठ्ठ्याहत्तर वर्षाचा वयोवृद्ध माणूस आहे, त्याला दहा वर्ष झाले दिसत नाही. आणि मुंबईच्या लहाने सरांनी सांगितलं तुम्हाला दिसता येणार, दिसणार नाही. परंतु काय झालं, मी त्याचा अभ्यास केला त्याच्या डोळ्याचा, याला काय त्रास आहे. फक्त त्यांनी काय सांगितलं की तुमचे ज्या नसा आहेत डोळ्याच्या त्या कमजोर झाल्या, त्यामुळे तुम्हाला दिसता दिसणार नाही. मी म्हणलं आपण प्रयत्न करू. त्याच्या मुलाला सांगितलं काय असेल ते असेल. तो पण म्हणला तुमचं काय असेल ते बेनिफिट देईल, पण माझ्या वडिलाला दिसलं पाहिजे. आता त्या माणसाला मी तिसरी हॉटेल दिली. परवा मी जाऊन त्याला विचारलं काय फरक पडतो का, तो म्हणला असं होतंय सकाळच्या बारी दिवस उजाडला ना, समोर लिंबाचं झाड आहे, त्याचा पाला मला दिसतो म्हणून. काय सांगायचं, इतका रिझल्ट भारी आहे या रियांचा. मी त्यांना सांगितलं तुमचा कोर्स पुरा करा, योगायोगाने होऊ शकतं की तुम्हाला परत तुमच्या नसा चालू होऊन तुम्हाला डोळे येऊ शकतात. ते म्हणले काय नाही, मला थोडं जरी दिसलं तरी बरं होईल. एवढं बोलून मी सांगतो.